श्री नितीन गडकरी यांनी डिसेंबर 2009 ते जानेवारी 2013 या काळात भारतीय जनता पक्षाचे सर्वात तरुण राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून सेवा बजावली. हा असा काळ होता जेव्हा पक्ष अनेक मोठ्या आव्हानांचा सामना करत होता. जवळपास 2 दशकांनंतर भाजपला नवीन ऊर्जा, शिस्त आणि एका स्पष्ट व्हिजनची आवश्यकता होती. गडकरीजींकडे पक्षाची अंतर्गत शक्ती आणि दीर्घकालीन ध्येयांना पुनरुज्जीवित करण्याची महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आली. एक वैचारिक अध्यक्ष म्हणून त्यांनी भाजपला पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या एकात्म मानववाद आणि अंत्योदय विचारांशी पुन्हा जोडलं. त्यांनी विकास, आत्मनिर्भरता आणि समाजातील शेवटच्या व्यक्तीची प्रगती हे त्यांनी राजकीय चर्चेच्या केंद्रस्थानी आणलं. त्यांचं स्पष्ट मत होतं की राजकारणात केवळ घोषणा नकोत, तर समाधान हवं. म्हणून नितीन गडकरीजींच्या मार्गदर्शनाखाली पक्ष संघटनेत व्यापक सुधारणा करण्यात आल्या. भाजप शासित राज्यांच्या कामगिरीवर लक्ष ठेवण्यासाठी आणि त्यांना धोरणात्मक सूचना देण्यासाठी विशेष सेल तयार करण्यात आले. त्यांचं ध्येय स्पष्ट होतं, एक असा पक्ष घडवणं जो केवळ निवडणुका जिंकणार नाही, तर कुशलतेनं प्रशासनही चालवेल. त्यांनी प्रदेश युनिट्स, युवा आघाडी आणि तळागाळातील कार्यकर्त्यांना सक्षम बनवलं, ज्यामुळे भाजपचा विस्तार पारंपरिक बालेकिल्ल्यांच्या बाहेर होऊन राष्ट्रीय स्तरावर झाला. समावेशी विस्ताराला धरून गडकरीजींनी सर्वसमावेशक संपर्कावर विशेष जोर दिला. अंत्योदयनं प्रेरित होऊन त्यांनी गरीब, मागास, दलित आणि वंचित घटकांपर्यंत पक्षाची पोहोच वाढवली. यामुळे सामाजिक समतोल आणि समान संधीप्रती भाजपची वचनबद्धता अधिक मजबूत झाली. संस्थागत स्थिरता. त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या घटनेत महत्त्वाचे बदल करण्यात आले, जेणेकरून नेतृत्वात सातत्य आणि संस्थागत स्थिरता राहील. हे वैयक्तिक राजकारणापेक्षा संघटनात्मक शक्तीवर असलेल्या त्यांच्या विश्वासाचं प्रतीक होतं. भविष्याचा मार्ग. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्री नितीन गडकरी यांनी विचारधारेला प्रशासकीय क्षमतेशी जोडून भाजपच्या भविष्यातील उत्थानासाठी बौद्धिक आणि संघटनात्मक पायाभरणी केली. त्यांचा कार्यकाळ हा एक ऐतिहासिक काळ होता. हे तेच पर्व होतं ज्याने शांतपणे पक्षाला त्या महापरिवर्तनासाठी तयार केलं, ज्याचा साक्षीदार आज संपूर्ण देश आहे.